267 नगरपालिकांच्या निवडणुकीच्या निमित्तानं भाजपविरुद्ध शिंदे ShivSena अशा रंगलेल्या जोरदार निवडणुका आणि शिंदे सेनेच्या नेत्यांवर दाखल झालेले गुन्हे आणि शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले, आमदार निलेश राणे, संतोष बांगर, शहाजीबापू पाटील यांनी मनातील व्यक्त केलेली खदखद ही कणकवलीतील ठाकरे सेना शिंदे सेना एकत्र लढल्यानं तयार झालेलं नवी समीकरण या पार्श्वभूमीवर ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एकेकाळी या चिमण्यांनो परत फिरारे अशी दिलेली हाक आठवू लागले आणि चिमण्यांना मातोश्री खुणावू लागले. मंगळवारी नगरपालिका निवडणुकाच्या वेळी मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले विरुद्ध राष्ट्रवादीच्या नेत्या स्नेहल जगताप यांच्यात रंगलेलं वाक्युद्ध, गोगावलेंनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे दाखवलेले पिस्तूल आणि त्यांच्यावरती दाखल झालेल्या गुन्हे या साऱ्यांमुळे भरत गोगावले अस्वस्थ झाले. मातोश्रीचे संबंध आमचे आजही कायम असल्याची भूमिका त्यांनी मांडली. त्याचबरोबर संबंध असणं यात गैर काय असा प्रतिसवालही पत्रकारांना केल्यानं मातोश्रीच्या आठवणीचे संकेत त्यांनी दिलेत. याबाबत पहिली खतखत व्यक्त केली ती शिंदे शिवसेनेचे मालवणचे आमदार निलेश राणे यांनी कोकणात खासदार नारायण राणेंना डावलून भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत असल्याचा त्यांचा थेट आरोप आहे. दुसऱ्या बाजूला महाडमध्ये मंत्री भरत गोगावले यांचे चिरंजीव विकास गोगावले यांनी राष्ट्रवादीत ajitpawar गटाचे कार्यकर्ते पिस्तूल घेऊन आपल्यावरती हल्ला करण्यासाठी आल्याचा आरोप केला आहे. विशेष म्हणजे यात गुन्हा हा विकास गोगावलेंवरच दाखल झाला आहे असं शिवसेनेच्या शिंदे गटांचा आरोप आहे. दुसऱ्या बाजूला सांगोल्याच्या शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयाची झाडाझडती झाली आहे. त्याआधी आमदार संतोष बांगर यांच्या विरोधामध्येही गुन्हा नोंदवला आहे. या चारही प्रकरणामध्ये ShivSena शिंदे गट हा टार्गेट झाल्याचं नेत्यांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवरती ShivSena शिंदे गटातील अंतर्गत खदखद, मातोश्रीची आठवण हे सर्वांना येत असल्याचं नेते सांगत आहेत. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या कोपरी मतदारसंघामधील 100पेक्षा जास्त कार्यकर्ते माघारी परतल्याचं सांगितलं जाऊ लागले. या कार्यक्रमात बोलताना UddhavThackeray यांनी स्वाभिमान गहाण टाकून भाजपची फटके खाणारी संघटना बरी की स्वाभिमानाने जगणारी बरी हे तुम्ही ठरवा अशी साथ शिवसैनिकांना घातली. कणकवलीमधील ठाकरे आणि शिंदे ShivSena एकत्र आली तेव्हा दोन्ही बाजूंकडून मूक संमती मिळाली. त्यामुळे हा पॅटर्न राज्यात अन्यत्रही पुढे येऊ लागलाय.